नमस्कार मित्रांनो, आवाज माझ्या ऑफिशियलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या विशेष लाईव्ह व्हिडिओमध्ये पहा शिवसेना खासदार आणि फायरब्रँड नेते Sanjay Raut यांची अत्यंत महत्त्वाची पत्रकार परिषद, प्रेस कॉन्फरन्स. अशाच नवनवीन आणि वेगवान राजकीय बातम्यांसाठी आवाज माझा ऑफिशियलला आत्ताच Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तिन्ही पक्षाचे लोक निवृत्त होत आहेत. स्वतः Sharad Pawar साहेब निवृत्त होत आहेत आणि <clears throat> त्यानंतर इतर काही प्रमुख सदस्य निवृत्त होतात. शिवसेनेचे सदस्य निवृत्त होत आहेत, काँग्रेसचे निवृत्त होत आहेत. अशा वेळेला तिन्ही पक्षाच्या लोकांनी एकत्र बसून राज्यसभा आणि विधान परिषद या संदर्भात निर्णय हे तात्काळ पूर्ण करावा लागेल आणि त्याची प्रक्रिया सुरू
पण काँग्रेस पाठिंबा देईल का? Sharad Pawar यांना पाठिंबा देईल का? असं आहे विलीनीकरणाच्या चर्चा
होईल. विलीनीकरणाच्या फक्त चर्चा असतात. विलीनीकरण झालंय का? चर्चेवरती विश्वास ठेवता येत नाही. बातम्या येतात, अफवा पसरतात. या क्षणी Sharad Pawar त्यांचा पक्ष महाविकास आघाडीत आहे हे सुद्धा नाकारता येणार नाही. त्यांच्या पक्षातर्फे कोणी अधिकृतपणे असं जाहीर केलं नाही की आम्ही महाविकास आघाडीचा घटक नाही किंवा आहोत. ते आहे. लोकसभेला आम्ही एकत्र होतो, विधानसभेला आम्ही एकत्र होतो, महानगरपालिकांमध्ये एकत्र होतो. त्याच्यामुळे ते महाविकास आघाडीत आहे, काँग्रेस आहे आणि शिवसेना आहे. तिघांना एकत्र बसून निर्णय घ्यावा लागेल.
नाही, पण तुम्ही दोन दिवसापूर्वी असं म्हणाला होता की शरद पवारांनी इच्छा व्यक्त केली की त्यांना राज्यसभेला जायचं आहे. Shivsena UbT तुम्ही आणि पवारांची चर्चा झाली. तुम्ही म्हणालात
माननीय Sharad Pawar साहेबांशी जेव्हा माझी चर्चा झाली तेव्हा त्यांनी आपली भूमिका आणि इच्छा व्यक्त केली होती, राज्यसभेत जाणार आहे. मी उमेदवार आहे हे त्यांनी माझ्याकडे ती भूमिका व्यक्त केली, इच्छा व्यक्त केली की मी राज्यसभेसाठी उमेदवार म्हणून मी इच्छुक आहे आणि निवडणूक लढणार आहे. त्याच्यावर महाविकास आघाडी चर्चा होईल, कारण प्रत्येकाचे सदस्य निवृत्त होत आहेत. पण जेव्हा Sharad Pawar साहेबांसारखा ज्येष्ठ नेता जेव्हा अशा प्रकारे इच्छा व्यक्त करतो तेव्हा त्याच्यावर वेगळी चर्चा होईल.
तेव्हा लवकर काल जी महाराष्ट्र काँग्रेस कमिटीची बैठक झाली, काँग्रेसमधल्या नेत्यांच्या एका गटाला असं वाटतंय की जी महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती दिवसादिवस बदलते, Sharad Pawar कदाचित भाजप एनडीए सोबत जाऊ शकतात, तर अशा वेळेस दुसऱ्या पर्यायाची आपण का चाचपणी करू, त्यांना चेहरा का देऊ?
मी तुम्हाला मी तुम्हाला खात्रीने सांगतो, Sharad Pawar हे भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही. मी त्यांच्या पक्षाचा स्पोक्सपर्सन नाही, नेता नाही, पण मी जे काही पवार साहेबांना ओळखतो, मला जे काही Sharad Pawar माहिती आहे त्याप्रमाणे मी खात्रीने सांगतो, Sharad Pawar कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही. काँग्रेसने उपस्थिती वाढवू नये. आजही काँग्रेसचे दिल्लीतले ज्येष्ठ नेते हे शरद पवारांच्या संवाद आणि संपर्कात आहे.
पण त्यांचं तेच म्हणणं आहे की या नेत्याचं असं म्हणणं आहे की दिल्लीतल्या आम्ही पक्षश्रेष्ठींशी चर्चा करू, त्यानंतर आम्ही
महाराष्ट्रातलं काय म्हणणं आहे त्यापेक्षा दिल्लीचं काय म्हणणं आहे बरोबर आहे, चर्चा केली पाहिजे. आम्ही मान्य शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा करू, हायकमांडची चर्चा व्हायलाच पाहिजे ना, त्याशिवाय निर्णय कसा घेणार?
तर राऊत तुम्ही म्हणालात की हा फक्त राज्यसभेचा आणि विधान परिषदेचा विषय आहे.
होय,
मे मध्ये ज्या विधान परिषदेच्या जागा रिक्त होत आहेत त्यात उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे पुन्हा विधान परिषदेवर
आम्ही यापूर्वी तुम्हाला मत दिलेलं आहे आणि आम्ही त्यांना विनंती करणार आहोत सगळे की तुम्ही विधिमंडळात असणं गरजेचं आहे. ही माझी स्वतःची भूमिका आहे पक्षाचा नेता म्हणून. माझ्या इतर सहकाऱ्यांनाही असं वाटतं की पक्षप्रमुखांनी, ते म्हणजे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी विधिमंडळात असणं हे आतमधल्या आमच्या आमदारांसाठी, संघटनात्मक विधिमंडळाची मागणीसाठी अत्यंत आवश्यक आहे. माननीय Sharad Pawar साहेबांनी माझ्याकडे जे मत व्यक्त केलं ते मी तुम्हाला सांगतो. आम्ही आम्ही नाही, आम्ही उद्धव ठाकरे स्वतः या संदर्भात उद्धव साहेबांशी एकदा बोललेलं आहे की आपल्याला निर्णय घ्यावा लागेल आणि तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागेल. आमची इच्छा आहे की तुम्ही पुन्हा विधिमंडळात जाणं गरजेचं आहे. बसू ना आम्ही आधी बसू मग बोलू, त्याकडे बसावं लागेल.
Sharad पवारांची इच्छा व्यक्त केली ते अनुकूल आहे. तुम्ही जेव्हा उद्धव ठाकरेंशी चर्चा केली, उद्धव ठाकरेंचं मत काय आहे? त्यांना वाटतं का?
आम्ही तुम्हाला मत सांगू दोन दिवसामध्ये, अजिबात चिंता करू नका. आम्ही मत सांगू, सांगावं लागेल ना.
त्यामुळे राज्यसभा आणि विधान परिषदेचा उल्लेख केला. आणखी एक घटना काल महाराष्ट्रात घडली आहे की राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदेच्या शासकीय निवासस्थानी त्यांची समीक्षा भेट घेतली आहे. तेव्हा बराचसा वेळ तिथे त्यांच्याबरोबर त्यांच्या शासकीय निवासस्थानी गप्पा
त्याच्यामध्ये
त्याला सोडून राजकारणाची शिकार आले असं स्वतः म्हणाले.
झाल्या.
त्या संदर्भात काय सांगाल?
म्हणजे आतापर्यंत असं म्हणत होते की जे काही निर्णय घेतले जात आहेत, नाशिक असेल, कल्याण डोंबिवली असेल, हे स्थानिक पातळीवर निर्णय घेतले जातात, त्याच्याशी काही संबंध नाही. ते राज ठाकरे काल थेट एकनाथ शिंदेना भेटायला गेले.
हा प्रश्न तुम्ही जाऊन स्वतः सन्माननीय राज ठाकरे यांना का विचारत नाही?
उपलब्ध झाल्यावर नक्की विचार.
मी त्यांना प्रश्न विचारला, त्यांचे प्रश्नाचे उत्तर मी कसं देऊ? मी कसं सांगू शकतो? मी काय काय झालं, कोण कोणाला भेटलं, ते काय आम्ही काय हेरगिरी करत नाही. तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतं ते कोणी कोणाला भेटलं बंधन नाही. पण एकनाथ शिंदे या प्रवृत्तीविरुद्ध आमचं टोकाचं भांडण आहे शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि ते टोकाचं भांडण यासाठी आहे की एकनाथ शिंदे यांनी हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेच्या पाठी खंजीर बसला, म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची बेईमानी केली. आणि ती बेईमानी का केली? तर अमित शहा, नरेंद्र मोदी यांचा श्वास त्यामागे होता आहे. ज्याने महाराष्ट्राची मराठी माणसाची बेईमानी केली असं आम्ही मानतो, मराठी माणूस मानतो, त्यांच्या आमचं भांडण हे महाराष्ट्राच्या हितासाठी आणि ते भांडण आमचं काय राहील. जे नंदनवन तुम्ही सांगताय ते शिवसेनेच्या चोरीतून आणि धनुष्यबाणातून चोरीतून निर्माण झालेलं नंदनवन एवढंच मी सांगतो. बाकी कोणी कोणाला भेटावं यासाठी काय भारतीय संविधानाला कायदा काय बंधनं कोणाला घातलेली नाहीत ना. मी काय ती माझी भूमिका सांगतो, आमची भूमिका सांगतो. आमचं भांडण आहे आणि ते राहणार. ते भांडण महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही भांडण उकरून काढलेलं आहे. कुणी यावं आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवर थुंकावं अशा पद्धतीनं दिल्लीच्या मदतीनं हे आम्हाला चालणार नाही. आम्हाला काय करायचं? त्यामुळे हे प्रश्न जे आहे तुम्ही आम्हाला विचारता, हे स्वतः मी त्यांच्या लोकांना विचारलं पाहिजे. ते कशा काय भेटले, काय भेटले, आता व्यक्त पडत नाही आहे.
तुम्ही म्हणाल की तुमचं एकनाथ शिंदे यांच्याशी टोकाचं भांडण आहे. तुमच्या किंवा तुमच्या पक्षाचं प्रवृत्तीशी भांडण आहे.
प्रवृत्तीशी भांडण आहे.
पण राज ठाकरे म्हणाले त्यांना की म्हणतात की जी जी कृती दिसते स्थानिक स्तरावर पाठिंबा देणं, एकनाथ शिंदेना भेटणं, त्याची जी कृती आहे, असं म्हणणे की राजकारणातील काय भाजप टोकाचं भांडण नाही, राजकारणाची लवचिकता घ्यावी लागते, त्यांनी उल्लेख केला.
हा. त्यांची भूमिका असेल. स्वतंत्र पक्ष, स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र नेता आहे, त्यांनी त्यांची भूमिका मांडली असेल तुमच्याकडे, तर तुम्ही त्या संदर्भात चिंतन करा. मी माझं मत सांगेन, आमचं बाळासाहेब ठाकरेंशी बेईमानी करणाऱ्या प्रवृत्तीशी आमचं भांडण आहे आणि राहील. हे भांडण टोकाचं भांडण आहे आणि एक दिवस त्या भांडणामध्ये आमचा जय होईल हे मला मी सांगतो.
नाही, तुम्ही पत्रकार राजकीय नेते आहात. एक प्रश्न हा विचार असा वाटतो की अलीकडच्या काळात राज ठाकरेंच्या ज्या काही राजकीय भूमिका, ते नरेंद्र मोदींना लोकसभेत निश्चित पाठिंबा देतात, विधानसभेत ते स्वतंत्रपणे लढतात आणि अ, महायुती महाविकास आघाडी यांच्या विरोधात लढतात. नंतर एकनाथ शिंदेशी कॉम्प्रोमाइज करायचा विषय होतो, नंतर ठाकरे बंधू युती होते आणि आता ते एकनाथ शिंदेना म्हणतात.
हे मला माहिती नाही,
या सगळ्या भूमिकांमुळे त्यांच्या राजकीय विश्वासार्हतेवर परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
मला काही वाटत नाही, कारण त्या विषयाकडे पाहतच नाही. मी माझ्या पक्षाच्या भूमिकांकडे पाहतो. जो बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणून आम्ही पाहतो, उद्धव ठाकरे आमच्या पक्षाचे नेते आहेत आणि आम्ही आमच्या भूमिकांवर ठाम असतो आणि ठाम आहोत.
पण एक प्रश्न हा एक
इतर पक्षामध्ये काय चाललं आहे त्याच्याशी मत व्यक्त करण्याची आम्हाला गरज नाही.
मोठ्या काळानंतर जेव्हा ठाकरे बंधूंची महापालिका निवडणुकांसाठी युती झाली, एकनाथ शिंदेच्या भेटीचा त्या
ती युती अजून कायम आहे. तुम्ही कशा करताय ताण घेताय? ताण घेऊ नका तुम्ही, माझी तुम्हाला विनंती आहे.
राऊत चंद्रपुरामध्ये भाजपला शिवसेनेने साथ देणं दुर्दैवी असं म्हणाले चंद्रपुरामध्ये उबाठाने भाजपला साथ देणे दुर्दैवी आहे असं काँग्रेस प्रभारी चेन्निथला म्हणाले.
बोलिये. एक लक्षात घ्या, चंद्रपूरमधला प्रकार हा दुर्दैवीच आहे, हे मी वारंवार सांगतोय. आमच्यापैकी इतर कोणी सांगणार नाही.
काँग्रेस पण त्याला जबाबदार काँग्रेस पक्षातली भोपळी आहे. भारतीय जनता पक्षाला चंद्रपुरात सत्ता मिळणं शिवसेनेच्या एका आमच्या गटाच्या तिकडल्या मदतीने हे दुर्दैव आहे. उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका नव्हती आणि नाही, एवढंच मी सांगू शकतो.
भिवंडीमध्ये भाजप आणि काँग्रेस.
नाही, ठीक आहे, आता प्रत्येक प्रत्येक तालुक्यावर बोलू शकत नाही आपण. बोला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सोळा मध्ये अरबी समुद्रामध्ये शिवबाबत शिवस्मारक उभारावं अशी काही घोषणा केली होती. जल अभिषेक त्यांनी परंतु अजून दहा वर्ष झाली तरी त्या शिवस्मारकाचं मुहूर्त साधत नाही.
केला होता परवाच ते फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉन यांना घेऊन गेटवे ऑफ इंडियाला गेले होते. गेटवे ऑफ इंडिया त्यांनी दाखवलं, समुद्र दाखवला मॅक्रॉनला. खरं म्हणजे त्यांना त्यावेळेला त्या समुद्रामध्ये आपण दहा वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा जलाभिषेक केला होता हे स्मरण त्यांना व्हायला पाहिजे होतं, पण त्यांना आता स्मरण होणार नाही, कारण निवडणुका नाही आहे. निदान देवेंद्र फडणवीस यांना स्मरण असायला पाहिजे. त्यांना मतदान करणाऱ्या या ढोंग्यांना मतदारांना स्मरण असायला पाहिजे होतं, ते दुर्दैवाने नाही आहे. बोलिए, क्या हिंदी में
सर, ये अजीत दादा की प्लेन घटना को लेकर उनके बेटे जय पवार ने सर सोशल मीडिया पे पोस्ट किया है कि महाराष्ट्र की जनता को इस घटना को लेकर महाराष्ट्र का पूरा हक है जाने का.
हो गया? बार बार नहीं, हाँ हाँ मुश्किल रहे, बार बार बात नहीं करेंगे तो और कुछ है? बोलिए. नहीं नहीं नहीं, ठीक है, कल मैं दस दिन बोल रहा हूँ इस बारे में.
सर, राज्यसभा इलेक्शन की हो चुकी है, क्या कहना चाहेंगे?
हाँ, तो देखो, राज्यसभा की घोषणा हो चुकी है. महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी को एक सीट मिली. तीनों की ताकत जो है, कांग्रेस, राष्ट्रवादी कांग्रेस Sharad Pawar और शिवसेना उद्धव ठाकरे जी की लीडरशिप वाली, हम तीनों बैठकर ये तय.